शेततळ्यांच्या कामासंदर्भात सी एस आर फंडातून साडेचारशे कोटी रुपये भेटणार होते आणि ते काम त्या माध्यमातून जामनेर तालुक्यातले कामं होणार होते.
हां हां
ते काम करत असताना मला वीस लाख रुपये व्ही डी पाटलांना मी कॅश दिले, पाच लाख रुपये फोनपे आणि वेळोवेळी त्यांनी सांगितलं तसं हॉटेलिंगच्या खर्चासाठी आणि ट्रॅव्हलिंग यासाठी मी दिलेले होते पंकज नेमाळ्यांकडे, पंकज नेमाळे आणि ललित चौधरींना.
हां
ते दिल्यानंतर जेव्हा आम्ही चंदीगड आणि मुंबईला जाऊन आले, सी एस आर फंडिंगची सर्व बातम्या क्लिअर झाल्या की बुवा आता C S R funding Subhashree नावाची व्ही डी पाटलांची जी कंपनी त्याच्यावरती आर टी जी एस होणार आहे असं मला सांगितलं गेलं. त्यानिमित्ताने मी वीस लाखाचा आर टी जी एस मुंबईच्या एक गोल्ड रिव्हर म्हणून कंपनी आहे की जी फायनान्स करणार होती, जी सी एस आर फंड देणार होती, त्यांना वीस लाखाचा आर टी जी एस केल्यानंतर त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की बाबा आर टी जी एस झालेलं आहे, आता आपल्याकडे पंचवीस पंचा साडेचारशे कोटी रुपये येतील आणि त्या कामामधून तुला पन्नास कोटीचे कामं दिले जातील.
हां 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 येस.
पण ते पन्नास कोटीचे कामं मला मागच्या सप्टेंबरपासून आतापर्यंत देण्यात आलेले नाही. मी एस पी साहेबांकडे बारा जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार अर्ज दाखल केला. एस पी साहेबांनी जवळजवळ पावणे दोन तास ती माझी घटना पूर्ण ऐकून घेतली. एस राजकुमार साहेबांनी त्यांनी सांगितलं याच्यात नक्की कारवाई करण्यात येईल. त्यांनी तो अर्ज चौकशीसाठी आर्थिक विभाग आर्थिक गुन्हे विभागांकडे वर्ग केला. आर्थिक गुन्हे विभागाने त्या अर्जाची चौकशी केल्या. त्यानंतर त्यांनी मला एक पत्र दिलं चार सहाला. त्याआधी मला एकतीस पाचला एकतीस पाचला एक आरोपी पंकज नेमाडे त्यांनी ज्यांना मी फोनपेद्वारे पैसे दिलेले होते वेळोवेळी पाच लाख रुपये, त्यातील तीन लाख ब्याण्णव हजार रुपये त्यांनी मला परत दिले. मी परत एस पी साहेबांना पत्र दिलं की बुवा यांनी मला हे तीन लाख ब्याण्णव हजार परत दिलेले, हा मुद्देमाल आहे, ह्या मुद्देमाला संदर्भात मी काय भूमिका घेऊ, हे कुठे जमा करू.
म्हणजे आता काय झालं की तुमची प्रोसेस कोर्टात टाकल्यानंतर त्यांनी चौकशीचे आदेश देऊन अहवाल सादर करण्याचे आदेश काढले.
आता कोर्टाने हां कोर्टाने त्याच्यावरती आदेश काढलेले आहेत की यांनी जो तक्रार अर्ज दिलेला आहे तो नोंदवून घेण्यात यावा आणि यांचा एक महिन्याच्या आत अहवाल द्यावा.
म्हणजे तुम्ही तुम्ही ठेकेदार आहात, काय नावाने तुम्ही ठेका घेतात?
मी ठेकेदार, विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन, बडे अजय बडे.
विघ्ना बर्डे म्हणून, बडे म्हणून, अजय बडे, विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन. आणि व्ही डी पाटील काय जबाबदारी होती या ठिकाणी?
व्ही डी पाटील हे रिटायर्ड अधिकारी नाही, त्यावेळेला पण नव्हते.
नाही, त्यावेळेला काय जबाबदारी होते?
व्ही डी पाटील हे रिटायर अधिकारी आहे, पण आज सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंट जे आहे ते व्ही डी पाटीलच चालवतात.
हां हां पण तिथं जबाबदार व्यक्ती कोण आहे आता पदावर?
आता गोकुळ महाजन,
ते तुम्ही जेव्हा देणं घेणं केलं त्यावेळेला आणि काय म्हणून काय पदावर होते ते?
हो हो हो, अधीक्षक अधीक्षक अभियंता त्यांच्या अखत्यारीतच.
जलसंपदाचे गोकुळ महाजन, हेडक्वार्टर जळगाव.
हो, गोकुळ महाजन, जळगाव, वाघूर.
हे बघा, या ठिकाणी आता एक मोठा गौप्यस्फोट झाला की फडणवीस साहेब तुम्ही ऐकून घ्या, जलसंपदाचे तुम्ही मंत्री आहात, गिरीश महाजन तुम्ही आधी होते आणि एकदा तर आपले अजित पवार पण होते, त्यांनी खूप मोठा घबाड केल्याचं ते चितळे अहवाल आलेलं आहे. हे बघा, प्रत्यक्ष ठेकेदार असं म्हणतात अजय बडे की माझ्याकडनं यांनी ठेका मिळावा म्हणून पंचेचाळीस लाखाची लाच घेतली आणि तरी मला ठेका मिळाला नाही. नो प्रॉब्लेम, अजय बडेंना ठेका नाही मिळाला तरी काय हरकत नाही, पण तुमच्या अभियंत्यांनी जर समजा ठेकेदाराकडनं पंचवीस लाख घेतली तर गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तुम्हाला ताबडतोब राग आला पाहिजे आणि तुम्ही या बड्यांच्या तक्रारीवरनं, कोर्टाने काढलेल्या आदेशावरनं यांना अटक केली पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, दिल्लीच्या राज्य सरकारने मद्याचा कर कमी जास्त करणे याबाबत जर समजा तुम्हाला संशय आला, तुम्ही उचलून आज अरविंद केजरीवाल सरळ जेलमध्ये ठेवलं. नरेंद्र मोदी तुम भी सुन लो, तुम भी कोई ईमानदार आदमी नहीं हो. अगर तुमने बिना इंक्वायरी उस आदमी को पीएमएलए के अंदर में अंदर रख दिया है, उसके तीन मंत्री अंदर रख दिया है, अगर हमारे अजय बड़े बोल रहे मैंने पैसे दिए और उसका ये रिकॉर्ड है, तो तुमने इस अभियंता को जेल में रखना चाहिए. आणि म्हणून म्हणतो फडणवीस, तुम्ही जर खरोखर प्रामाणिक असाल, तुम्ही आर एस एसचे कार्यकर्ते होते, महाजन तुम्ही प्रामाणिक असाल, आता मंत्री आहात, तुम्ही पण आर एस एसचे कार्यकर्ते होते आणि अजित दादा तुम्ही पिढ्यानपिढ्या राजकारण करतात, मंत्री होते, तुम्ही लोक याकडे दुर्लक्ष करू नये. आणि म्हणून फडणवीस असो, महाजन असो, पवार असो, तुम्ही आता हे अजय बडेंनी ज्या ज्या लोकांना महाजनचं नाव सांगितलं त्यांना जेलमध्ये ठेवलं पाहिजे, नाहीतर तुम्ही लोक फक्त सूडबुद्धीने राजकारण करतात असा आमचा निष्कर्ष आहे. आणि ठेकेदार लाच देतो याचा जर प्रत्यक्ष पुरावा सापडलेला आहे, अरे मग चूप कसं काय रे, चूप कसं काय फडणवीस, माझं चूप कसं काय, माझं तुमचा जिल्हा आहे, अरे ते अजित पवार चूप कसं काय? त्याचं कारण तुम्ही सुद्धा या लाचमध्ये लाभार्थी आहात, माझा स्पष्ट आरोप आहे. त्याशिवाय तुम्ही या अभियंत्यांना अनड्यू फेवर करीत नाहीत. आमच्या जळगाव जिल्ह्यातील एका ठेकेदाराने साहस केलं, अजय बडेंनी, खूप चांगली गोष्ट आहे. आणि जो माणूस लुटला गेला तो इथं तक्रार करता आहे आणि म्हणून हे प्रकरण सिरियसली घेतलं पाहिजे. असंही आमच्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या का होतात, त्या अजित पवारने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला असं चितडा समितीचा अहवाल आहे आणि तो अहवाल या देवेंद्र फडणवीसच्या आग्रहा खातर तो पुटअप केलेला आहे. आणि जर सत्तर हजार कोटी जर धरणं बांधले असते, जर कामं झाली असते, माझ्या या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जलसिंचन मिळालं असतं, आत्महत्या झाल्या नसत्या. म्हणून त्यांच्या आत्महत्येला मिस्टर फडणवीस, मिस्टर महाजन आणि मिस्टर अजित पवार तुम्ही जबाबदार आहात.